आज सात चार दोन हजार पंचवीस रोजी स्मिता राजेंद्र पिल्ले यांचं उपोषण चालू होतं. अ, संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेतली आहे. त्यांना पत्र देण्यात आलं आहे की तुमच्यावर जो काही गुन्हा दाखल झाला आहे त्याची कायदेशीर चौकशी करू आणि चौकशी अंती रिपोर्ट संबंधित विभागाला सादर करू, असं पत्र डी वाय एस पी कार्यालयातून देण्यात आलं आहे. त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपात त्यांचे उपोषण स्थगित झालं आहे. या उपोषणाला सजीव संरक्षण आणि जागृती संस्थेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला होता व त्यानुसार पाठपुरावा सुद्धा करण्यात आला आहे. तरी पुढील माहिती उपोषणकर्ते आपल्याला देतील.
अ, मी स्मिता राजेश पिल्ले. अ, या ठिकाणी उपोषण आज अ, ठरल्याप्रमाणे मी सकाळी तिथे साडेदहाला उपस्थित राहून उपोषण अ, सुरू केले आणि राठोड साहेबांनी अ, व तसंच चिगे सरांनी अ, तात्काळ माझी तक्रारीचं निवारण करून म्हणजे अ, तात्काळ लगेच पत्र देऊन चौकशीचं आणि या संदर्भात चौकशी होऊन पुढील कारवाई लवकरात लवकर करायची ही हमी घेतलेली आहे आणि तात्काळ स्वरूपात मी हे उपोषण आज अ, थांबवत आहे आणि मी प्रशासनावर अ, विश्वास ठेवून हे उपोषण थांबवत आहे की जेणेकरून मला अ, खोटा झालेला तक्रारीवर गुन्हा दाखल झालेला आहे, याबद्दल मला प्रशासनाने न्याय देणार हे शंभर टक्के मला खात्री आहे. त्यामुळे मी विश्वास ठेवून हे उपोषण स्थगित करते. या उपोषण दरम्यान सजीव संरक्षण यांनी पाठिंबा दिला आणि अ, जे पाठपुरावा केला आहे त्या केसमध्ये पत्रव्यवहार केले याबद्दल मी त्यांचे ऋणी राहील आणि अ, मला न्याय नक्कीच मिळवून देणार आहे. अ, तरी मी प्रशासनाची आणि अ, हे सजीव संरक्षणाची आभारी आहे.